घट हलवण्याची योग्य पद्धत कोणती आणि घट हलवण्याचा योग्य वेळ कोणता? आता 1 तारखेला मी तुम्हाला सांगितल्यानुसार घट हलतात. 1 तारखेला नवरात्रीची सांत्वन आहे. सर्वप्रथम घट हलवण्यासाठी भाजी भाकरीचा नैवेद्य केला जातो. 2 भाकरी आणि भाजी जी आहे ती घटाच्या कलशावरचा नारळ काढल्यानंतर माझ्या पद्धतीनुसार त्या घटाच्या मुखाला नैवेद्य आम्ही ठेवत असतो. जिथं तिथं ज्या त्या परंपरेने आपण करू शकतो, परंतु मी जशी पद्धत करतो तशी तुम्हाला सांगतो. त्यानंतर घटाचं नारळ जे आहे, श्रीफळ जे आहे ते तिथंच चौरंगावरती पाटावरती ठेवायचं. त्याच्यावरती हळद कुंकू अक्षत व्हायचं आणि त्याचं वस्त्र गुंढळून आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला किंवा पूजास्थानी ठेवायचा असतो. तो जो घट असतो तो तिथून काढून आपल्याला पाण्यामध्ये धान्यासोबत विसर्जित करायचा असतो. शेतकरी बांधव असेल तर ते धान्य आपल्या शेतात आपण योग्य ठिकाणी टाकायचं, ठेवायचं असतो. दसऱ्याच्या दिवशी धान जे असतं त्याचा तुरा जो असतो तो टोपीवरती लावला जातो. अशा पद्धतीने घट हलवायचा आहे, घटाची सांत्वना.